सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, गोपाल उदावंत सोने व्यापारी अंबड, राहणार अंबड, जिल्हा जालना यांना यांच्या प्लॉटवर आपण दोन मशीनद्वारे जो पॉईंट दिला त्या पॉईंटला 2 इंचपेक्षा जास्त पाणी मिळालं. विशेष म्हणजे उदावंत साहेबांनी अगोदर त्यांच्या मनाने एक पॉईंट घेतला होता नारळावर, तो 360 फूट घेतला, तो फेल गेला आणि त्याच्या बाजूला केवळ 10 फुटावर आपण मशीनद्वारे पॉईंट दिला आणि त्याला मिळालेलं पाणी बघा. आपण गेलो, पूर्ण प्लॉट फिरला आणि प्लॉट बघितल्यानंतर संपूर्ण आपल्या लक्षात आलं की इथं पाणी आहे. हे 6 ठिकाणी आपण स्कॅन केले, 6 पॉईंट म्हणजे 6 मीटर आहे स्कॅन केलेलं आणि आपल्या लक्षात आलं की याच्यातल्या पॉईंट नंबर 4वर खूप चांगल्या प्रकारचं पाणी आहे आणि त्यांना आपण प्रत्यक्षामध्ये पॉईंट दिला आणि पॉईंट दिल्यानंतर त्यांना लागलेलं पाणी बघा.
केलं नाही.
हे बघा,
बस एवढंच राहू द्या.
अजून पाणी येईल.
अजून खाणं.
या पद्धतीनं त्यांना खूप चांगलं पाणी मिळालं मित्रांनो. अगोदर त्यांचा एक पॉईंट फेल गेला इथं, याच्या अगदी इथं जो पॉईंट घेत आहे ह्या पॉईंटच्या इकडे फक्त 10 फुटावर एक पॉईंट फेल गेलेला आहे अगोदर. पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.